नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कल्याण तालुक्यात मुसळधार पावसामुळे हाहाकार, कांब्यातील मोरयानगर शहाड पाण्यात, 150 ते 200 कुटुंबांचे स्थलांतर. कल्याण तालुक्यात गेल्या काही दिवसापासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे कल्याणनगर मार्गावरील रायता पूल पाण्याखाली गेल्याने हा मार्ग ठप्प झाला आहे. तर शहाड आणि कांबा ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या मोरयानगर पाण्यात गेल्याने येथील 150 ते 200 कुटुंबांचे स्थलांतर केलं आहे. या पुरामुळे जनजीवन विस्कळीत होऊन 26 जुलै 2005च्या महापुराची आठवण करून दिली आहे. गेल्या 4-5 दिवसापासून तालुक्यात मुसळधार पाऊस पडत आहे. तालुक्यातील भातसा, काळू, उल्हास आणि बारवी या नद्या धोक्याच्या पातळीवर वाहत असून यामुळे कल्याणनगर रस्त्यावरील रायते पुलावर पाणी आल्याने हा मार्ग ठप्प झाला आहे. या मार्गावर किशोर येथेही पाणी भरलं होतं. रायता आपटी, रायते मनिवली, रायते बदलापूर, मनिवली, मोईली, मोहने हे अंतर्गत रस्ते बंद झाले आहेत. मुसळधार पावसामुळे शहाड येथे 30 ते 40 लोकांच्या घरात पाणी शिरल्याने त्यांचे शेजारच्या पाटीदार भवनात स्थलांतर केलं. तर कांबा ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या मोरयानगरमध्ये सकाळी 11 वाजेपर्यंत 4 ते 5 फुटापर्यंत पाणी भरल्याने येथील 100 ते 150 कुटुंबांचे स्थलांतर केलं आहे. सध्या कल्याण मुरबाड हा मार्ग बंद करण्यात आला असून म्हारळ, वरप, कांबा येथील सकल भागात पाणी भरल्याने लोकांची चांगलीच तारांबळ उडाल्याचे दिसून येत होतं. कांबा गावातील राकेश वाळिंबे यांच्या दुकानात पाणी शिरल्याने त्यांचे मोठे नुकसान झाले आहे. एकूणच या पावसामुळे शहरासह ग्रामीण भागात हाहाकार उडाला. या चारही नद्यांचे पाणी ओसरले नाही तर मात्र परिस्थिती भयावह होऊ शकते. S News महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.